कुणाच्या खांद्यावर कोणाचं ओझं. नमस्ते, Nitesh Parab live सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आणि मी जस्ट आता आलेलो आहे पार्कला कविशला घेऊन. तर हा पार्क आहे बघा मस्तपैकी. Nitesh Parab live सर्वांचं मनापासून स्वागत. लहान मुलं खेळत आहेत, कविश पण खेळतोय बघा मस्त. कशा आहात सर्व? Nitesh Parab live सर्वांचं मनापासून स्वागत. Hi guys, hello. Nitesh Parab live सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मी आता जस्ट आलेलो आहे इकडे कुठे पार्कला कविशला घेऊन. सध्या लाईव्हला कोण आहे नाही वाटतं, त्यामुळे आता लाईव्ह ठेवण्याची कृपा करणार आहे. कोण येत नाही वाटतं लाईव्हला. Nitesh Parab live सर्वांचं मनापासून स्वागत आहे.